nashik शहराची ओळख ऐतिहासिक आणि धार्मिक नगरी म्हणून तर आहेच, मात्र पर्यटन नगरी म्हणूनही nashik शहराची ओळख जगविख्यात आहे. nashik शहर हे ऐतिहासिक ठेवा जपणारे शहर आहे. शेकडो वर्षांचा वारसा हा nashik शहराला लाभलेला आहे. त्यामुळे साहजिकच जगाच्या नकाशावरती नाशिकला एक वेगळे महत्त्व प्राप्त झालेले आहे. या शहरात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. त्यापैकी एक विशेष प्रेक्षणीय स्थळ म्हणजेच sita gufa. नाशिकच्या पंचवटी परिसरात गोदावरी काठी श्री काळाराम मंदिराच्या अगदी बाजूला काही अंतरावरती ही प्राचीन gufa आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी 5 महाकाय शेकडो वर्षांची जुनी वडाची झाडे आपल्याला पाहायला मिळतात. असे म्हटले जाते की याच वडाच्या झाडांखाली सीता मातेचा संसार होता. आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला या बॅरिकेडच्या माध्यमातून प्रवेश मिळतो आणि आपण आतमध्ये प्रवेश करू शकतो. शनिवारी, रविवारी आणि इतर सुट्टींच्या दिवशी मित्रांनो या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी असते. त्यामुळे आपल्याला दर्शनासाठी या ठिकाणी 2 ते 3 किंवा 3 ते 4 तासाचा अवधी लागू शकतो मित्रांनो. या परिसरामध्ये आपल्याला हे महाकाय वटवृक्ष पाहावयास मिळतात आणि त्यांच्या खाली स्थापन केलेल्या जुन्या मूर्त्यांचा आपल्याला दर्शनही आपल्याला या ठिकाणी होतंय मित्रांनो. आणि या बाजूला आपण बाप्पांची सुंदर आखीव रेखीव अशी मूर्ती पाहू शकतो मित्रांनो.
बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर मित्रांनो या प्रवेशद्वारातनं आपण आतमध्ये प्रवेश करतो आणि मध्ये प्रवेश केल्यानंतर आपण जुन्या काळातील लाकडी खांबांवरती केलेलं हे नक्षीकाम आणि केलेली सजावट आपण पाहू शकतो आणि या ठिकाणाहून आतमध्ये आपल्याला प्रवेश मिळतो. मित्र हो, या सीता गुफेविषयी आख्यायिका देखील सांगितली जाते. sita gufa ही रामायण काळातील एक अभूतपूर्व असा ठेवा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ज्यावेळी लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं त्यावेळी त्यांना कळून चुकलं की आपल्यावरती आता कोणीतरी हल्ला करू शकणार आहे आणि म्हणून प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाने सीतामातेचं रक्षण करण्यासाठी याच गुफेमध्ये सीतामातेला ठेवण्यात आलेलं होतं आणि म्हणून या ठिकाणाला sita gufa असं म्हटलं जातं. अशी ही रामायण काळातील आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. मित्रांनो, या आख्यायिकेवरती आपण विश्वास कितपत ठेवावा हा आपल्या आपल्या श्रद्धेचा विषय आहे मित्रांनो, तर ते आपण आपल्या पद्धतीने ठरवू शकतो. आणि येथील अनुभव हा खूप चित्तथरारक आहे मित्रांनो. मध्ये हवा देखील खूप कमी आहे आणि म्हणून अगदी जास्त वयाच्या व्यक्तींना मध्ये प्रवेश देण्यासाठी या ठिकाणी स्वतःच्या मनाची तयारी करावी लागते मित्रांनो. उखड आणि बसून आपण काही अंतर आल्यानंतर पुढे आपल्याला अशा प्रकारच्या थोड्या एक दोन खोल्या आपल्याला पाहावयास मिळतात मित्रांनो. या ठिकाणी आपण थोडं विश्रांती घेऊ शकतो. आणि येथून पुढे आल्यानंतर आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचं, लक्ष्मण आणि सीतामातेचं दर्शन होतंय मित्रांनो. मित्र हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि येथून प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढच्या एका छोट्याशा देवळीतनं पुढे जाऊ लागतो. पुढे गेल्यानंतर आपल्याला सुंदर अशा शिवलिंगाचं दर्शन होतं मित्रांनो. असं म्हटलं जातं की माता सीता या ठिकाणी प्रभू शिवशंकरांची आराधना करत असायच्या. शिवशंभूंचं दर्शन घेऊन आपण या जिन्या मार्गाने मित्रांनो बाहेर पडतो आणि बाहेर पडल्यानंतर समोरच आपल्याला मारीचवधाचा देखावा सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी माफक दरामध्ये म्हणजेच अवघी प्रति व्यक्ती 1 रुपया एंट्री भरून आपण या ठिकाणी हा सुंदर देखावा सुद्धा या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. आणि देखावा पाहिल्यानंतर आपलं मन अगदी प्रसन्न होतं. मारीच वधाचा सुंदर देखावा आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण हे काही प्रसंग देखील पाहू शकतो मित्रांनो. सीतामातेचा संसार आपल्याला या ठिकाणी मांडलेला दिसून येतोय मित्रांनो. सीता गुफेतील प्रभू श्री रामचंद्र, बंधू लक्ष्मण आणि सीतामातेचं दर्शन घेऊन आपण मित्रांनो उजव्या हाताने परत पाठीमागे जाऊ लागतो आणि या उजव्या हाताने पुढे आल्यानंतर समोरच दिसणारे हरिहरेश्वर शिवशंकरांचं दर्शन घेऊन आपण अगदी 1 मिनिटाच्या अंतरावरती पुढे जाऊ लागतो. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला kalaram_mandir संस्थान लागतं मित्रांनो. आणि येथे आपल्याला राम उद्यान देखील बघायला मिळतं मित्रांनो. या राम उद्यानामध्ये आपण काही काळ विश्रांती करून काळाराम मंदिराचं दर्शन देखील आपण घेऊ शकतो मित्रांनो. तर तुम्ही इथपर्यंत आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनला प्रेस करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि आपला यापुढील व्हिडिओ हा काळाराम मंदिराचा असणार आहे मित्रांनो, म्हणून पुढील व्हिडिओ जर आपल्याला पाहायचा असेल तर आत्ताच आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये देखील लिहायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.